ख्रिसमसच्या सलग आलेल्या सुट्ट्यांमुळे पर्यटकांची पावलं आपसुकच पर्यटन स्थळांकडे वळलेली आहेत. अनेक पर्यटन स्थळं पर्यटकांनी गजबजून गेलेली आहेत, तर काही पर्यटकांची पावलं ही देवदर्शनासाठी राज्यातल्या प्रसिद्ध देवस्थानांकडे वळल्याचं पाहायला मिळत आहे. ख्रिसमसच्या सुट्ट्या आणि सरत्या वर्षाला निरोप देताना साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी शिर्डीमध्ये भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे. शनिवारपासून साईनगरीमध्ये भाविकांची मांदियाळी दिसतीये. 1 जानेवारीपर्यंत भाविकांची गर्दी वाढण्याची शक्यता आहे. गर्दीच्या पार्श्वभूमीवर 31 डिसेंबरला साई मंदिर रात्रभर खुलं ठेवण्यात येणार आहे.
रविवार दिनांक 31 डिसेंबर 2023 या दिवशी समाधी मंदिर साई भक्तांना दर्शनासाठी रात्रभर उघडे राहणार आहे.
मुंबईतल्या सिद्धिविनायक मंदिरात सुद्धा गेल्या 2 दिवसांपासून भाविकांची मोठी गर्दी होतीये. 2023 मधला हा शेवटचा आठवडा आणि सलग आलेल्या सुट्ट्यांमुळे गणरायाचं दर्शन घेण्यासाठी देशभरातल्या भाविकांनी गर्दी केली आहे. तुळजापुरातही तुळजाभवानी देवीच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी वाढलेली आहे. त्यामुळे 27 डिसेंबरपर्यंत व्हीआयपी दर्शन बंद करण्याचा निर्णय मंदिर संस्थाननं घेतला आहे. एकूणच सलग आलेल्या सुट्ट्यांमुळे राज्यभरातल्या तीर्थक्षेत्रांमध्ये भाविकांची गर्दी उसळल्याचं दृश्य पाहायला मिळत आहे.